काल इथं सरकारी मोजणी या ठिकाणी रस्त्याची म्हणजे हद्द ठरवण्यासाठी झाली, त्यावेळी तुम्ही उपस्थित नव्हतात. यानंतर आता इथं सरकारी विभागाने पोल लावलेले आहेत. तुमचं काय म्हणणं आहे?
शिवरायांच्या या पावन जन्मभूमीमध्ये मी रहमान अब्बास मोमीन. माझी जमीन 3 हेक्टर 80 आर विथ पोट खराबा 34 आर आहे आणि याची दरखास्त मेहरबान कोर्टामध्ये चालू आहे. त्यामध्ये तहसीलदार सोयांना कायदेशीर आपण नोटीस बजावणी केलेली आहे, परंतु आजपर्यंत ते तागायत कोर्टामध्ये हजर झालेले नाहीत. त्यानंतर यामध्ये 2020मध्ये एक भोसले तलाठी म्हणून आला आणि त्याने कोरोनाच्या काळामध्ये माझ्यावर ओढा गाडला म्हणून अशी खोटी तक्रार दिलेली आहे. आपण गाव नकाशामध्ये पाहू शकता उतरडे साहेब, का यामध्ये इथं कोणता बी नकाशामध्ये रस्ता नाही आहे, तर फक्त ओढा आहे, तो पण नैसर्गिक आहे आणि तो माझ्या जमिनीतला आहे. यामध्ये मी तहसीलदार साहेबांशी पत्रव्यवहार करून त्यांनी मला स्वतः लेखी दिली आहे का यामध्ये आमच्या ओढ्याचं कोणतंही मोजमाप नाही आहे. तुम्ही नदीपर्यंत पाहू शकता ओढ्याला, तर तिथं 2 फुटाचा सुद्धा ओढा लोकांनी ठेवलेला नाही. माझ्या इथं 25 फूट रस्ता ओढा असताना मी ओढा गाडला असं खोटं तक्रार भोसले व्यंकट भोसले यांनी देऊन त्यामध्ये शिरोली खुर्दचे ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक तिथले कर्मचारी यांनी खोट्या सह्या केलेल्या आहेत. त्यानंतर मी ग्रामपंचायतमध्ये विचारणा केली तर त्यामध्ये 12/2020मध्ये रविवार होता, त्यामध्ये ग्रामपंचायत 7:30च्या नंतर बंद होती, तरी त्यामध्ये भोसले यांनी जबाबात लिहिले का मी ग्रामपंचायतीमध्ये 2-2:30 वाजता होतो, मला कळलं आणि मी त्याला विचारणा केली, परंतु असं काही एक घडलेलं नसताना आणि त्यामध्ये मग शिंदे जुन्नर पोलीस स्टेशनचे PI, नंतर पालवे, त्याच्यानंतर दिलीप नामदेव पवार हे सर्व येऊन यांनी ओढ्याचा पंचनामा केलेला आहे. त्यामध्ये मी हायकोर्टामध्ये रीट दाखल केलेली आहे आणि ते आता न्यायप्रविष्ट बाब असून इथं कोणताही रस्ता नाही आहे. त्यामध्ये आपण कोर्ट ऑफ कंटेंटचं माननीय SP Saheb, collector Saheb, जुन्नरचे PI असो किंवा व माननीय तहसीलदार सो यांना माझे जो जबाब आहे लेखी कळवलेला आहे आणि ही बाब न्यायप्रविष्ट असल्यामुळे जैसे स्थिती ठेवणे एक सोयीचं होईल आणि मला त्यामध्ये म्हणजे माझा निर्दोषपणा साबित करण्यासाठी ते महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी इथं त्यांना हे करतोय आणि काल कोणी बी आलेलं नाही इथं आणि मी स्वतः ते मोजणीदार आहे त्यांना मी जाऊन भेटलो. त्यांना म्हणलं तुम्ही माझी जमीन मोजली, माझ्याकडे प्रत आहे ती जुळती का पहा आणि त्या पद्धतीने माझ्या दिशा दिल्यानंतर मी व थोडंसं सामोपचाराच्या भूमिका घेऊ शकतो. परंतु त्यांनी मला असं उत्तर दिलं का तहसीलदार साहेबांचे आमच्यावर भरपूर दबाव असतात आणि आम्हाला त्यांनी सांगितले ते वरिष्ठ असल्यामुळं कुठे बी काही म्हणले बैल गाबना तर बैल गाबना, तांब्या आणा आम्ही दूध काढून देतो, अशी त्यांची भाषा असते. आणि तुमची जमीन 1 ते 1.5 एकर कमी आहे, परंतु तुम्ही त्या दिवशी मोजणी आमची अडवायला पाहिजे होती, परंतु तुम्ही तसं केले नाही. मला वाटतं तुम्ही न्यायप्रिय आहे. तर मी त्यांना सांगितलं बी माझ्या घरामध्ये शासकीय अधिकारी असल्यामुळे मी असं कोणतं बी बेकायदेशीर होईल असं काम करत नाही. उलट तुम्ही मोजल्यानंतर माझा जर राहील शिल्लक भाग आहे तो मला समजून येईल आणि मी त्या लोकांना बी सहकार्य तयार करणार आहे. परंतु हे शिरोली खुर्द गावचे जे ग्रामस्थ आहेत ते एकदम बेकायदेशीर आणि त्यांच्या विरुद्ध माझे कोर्टामध्ये दावे चालू आहेत. त्यामुळे ते सूडबुद्धीच्या पद्धतीने माझ्या आरेरावी भाषा, काल पण त्यांनी येऊन इथं माझी विहीर गाडलेली आहे, काय पिकांच्या खाण्याचे बी नुकसान केलेली आहे. त्या पद्धतीने मी ऑनलाईन तक्रार मी दिलेली आहे. आता पण मी 100ला कॉल करून पोलिसांना कळवलेली आहे, परंतु पोलीस ही न्यायाची बाजू न घेता मलाच त्रास कसा होईल हीच बाजू घेतात. परंतु त्यांना हायकोर्टामध्ये, पोलीस स्टेशनला, कोर्टामध्ये देणे जबाब आहे, परंतु ते सोडून इथंच येऊन यांना, या ग्रामस्थांना कसं सहकार्य होईल, माझ्यावर कसा अन्याय होईल एवढंच ते जाणून बुजून करतात. कारण मी एक अल्पसंख्याक आहे, एक मुस्लिम आहे, अशी त्याच्यामुळं मला वाटते की हे मला त्रास देतात, बाकी मला काय नाही. आणि एक वाळीसारख्या टाकल्यासारखा प्रकार हा यांनी केलेला आहे. तरी यांना जी मी कायदेशीर यांच्यावर कारवाई केलेली आहे किंवा करणार आहे त्याच्यावर मला न्याय मिळेल ही मी तुमच्याकडे भूमिका मांडतो.
आता हा आपल्या उजवीकडे हा जो तुमचा गट दिसतोय पोल्ट्री आहे, तुमची घर पण असेल, मग गटाचा नंबर काय आहे?
या गटाचा नंबर जिल्हा परिषदेने पाहणी करून मला 464 नंबरचा गट आहे. एक 464 1मध्ये श्रीहरी कुटुंब आहे आणि 464 2मध्ये जिजाबाई विश्वासराव ही 45 आर आहे. आणि नंतर आमच्या आजोबांनी इथं 1959 साली ही 380 आणि त्याच्यात पोट खराबा चौथी राशी खरेदी केलेली आहे आणि त्याचा हुकुमनामा पण 2000 साली झालेला आहे माननीय दिवाणी न्यायालयामध्ये आणि त्याची 31/6 दरखास्त पण चालू आहे त्याच्यामुळे. आणि त्याच्यामध्ये तहसीलदार साहेबांना यांना माननीय कोर्टाने नोटीस पण काढलेली आहे.
हा म्हणजे सर्वे नंबर म्हणजे याच्यात 3 पोट हिस्से आहेत.
तीन नाही, हा तीन आहे. हा, तीन आहे.
बरोबर ना? आणि मग तुम्ही तुमच्या वडिलांनी विकत घेतली 380 प्लस पोट खराबा, पण तो काय भरत नाही, म्हणजे त्यात फाळणीचा काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो.
आजोबांनी. हा. नाही हा.
मग आता ही जी जमीन ही तुम्हाला काय वाटतं, तुम्ही यापूर्वी कधी मोजणी केली होती का?
मला आमच्या कोर्टाच्या दरखास्तीच्या अनुषंगाने यांनी मोजणी करून मी कोर्टातून कप्रत काढलेली आहे 380ची. त्या हिशोबाने ती जमीन पुढे बी भरत नाही. आणि या जमिनीला एक लेण्याद्री ओझर रस्ता गेलेला आहे, एक शिव रस्ता आहे 33 फुटाचा, तो काढण्याचा सोडून इथून ओढ्यातूनच रस्ता काढण्याचा अट्टाहास का, मला याचाच एक प्रश्न पडतो.
ठीक आहे, ठीक आहे. आता आपण सविस्तर चर्चा करू. तर इकडे या ना. आता हे बघा, तुमची हद्द इथं हा जो अँगल ठोकलेला आहे इथं संपते, हे तुम्हाला मान्य आहे का?
नाही नाही, असं कधी मला आहे ना यांनी महसूलवाल्यांनी किंवा तहसीलदार साहेबांनी किंवा मोजणीवाल्यांनी कुठे मला क प्रत किंवा हद्द किंवा नोटीस वगैरे बी मला काय मोजणीची आलेली नाही. मीच त्यांना वारंवार भेटून त्यांना माझे प्रश्न मांडले तर त्यांनी सांगितलं तुझी जमीन नाही भरत तर आम्ही काय करणार आहे, ज्या वेळेला कोर्टाचा आदेश येईल त्यावेळेला तुमची जमीन.
ठीक आहे, तुमच्या फाळणीचा काही प्रॉब्लेम असेल, जमीन भरत नसेल काही, पण आता काल जिथं या मोजणी अधिकाऱ्यांनी इथं येऊन नंबर तुमच्या गटाची इथं हद्द संपते असं दर्शवलंय, हे तुम्हाला मान्य आहे की नाही?
अहो, हे जुन्नर तालुक्यातील महसूल अधिकारी तुम्हाला तर माहिती आहे विटकर साहेबांचा पराक्रम, ते RNT याच्यात होते. अजून काय माझ्या वतीने काय अजून काय बोलणे मला उचित होणार नाही आहे. आणि हे जे तहसीलदार साहेब आहेत, माझ्या मुलीचं उदापूरचं मॅटर होतं, याच्यामध्ये आम्ही वारस नोंदीचा अर्ज दिला, त्यामध्ये त्यांनी दलित वारस सिद्ध केला, परंतु मुलीला माझ्या न्याय न दिल्यामुळं आम्ही प्रांताकडे ते अपील केलं.
एक मिनिट, मला काय आपलं मुद्देसूद चर्चा होऊया, होऊ द्या, बाकीचे विषय नंतर बघू आपण, ठीक आहे.
हां.
आता या ठिकाणी नंबर त्यांनी लावलेला आहे हद्दीचा, हा तुम्हाला मान्य आहे की नाही?
नाही नाही, तो त्यांनी स्वतः मला येऊन त्यांनी कबूल केले की आम्ही फक्त त्यांची समजूत काढण्यासाठी किंवा वरिष्ठ तहसीलदार आहेत त्यांच्यासाठी आम्ही आपलं येऊन आपलं काही लालन थापन करून गेलेलो आहे.
मग तुमची हद्द कुठे काय सांगा?
आम्ही असं काही हे केलेलं नाही. कारण मी त्यांना त्याच्या अनुषंगाने मी विचारलं पण तुमच्याकडे काय असेल किंवा माझे जर चुकत असेल तर ते मी सुधरून घेऊ शकतो, तुम्ही मला काय दिलं तर. तर ते म्हणले तुमची जमीनच भरत नाही तर आम्ही काय देऊ शकतो.
हो का? आता इथं जो नंबर इथं ठोकलेला आहे, तुमची हद्द कुठपर्यंत आहे दाखवता का?
नाही, आता त्यांनी मला सांगितलेलं आहे की जो वडा आहे इथं तर रस्ता नाहीच आहे मुळात म्हणजे, परंतु आता
हा ठीक आहे. आता या ठिकाणी ओढा पहिल्यापासून आहे, लोकांनी आपलं चला तिथून रस्ता बनवला, तुम्ही पण काही विरोध केला नाही.
हां हां
ज्या अर्थी या ठिकाणी सरकारी निधीतून या रस्त्याचं काम झालंय त्या अर्थी समजा इथं ओढ्यातून रस्ता बनवलाय, पूर्वी नसेल पण आता तर आहे ना रस्ता.
नाही नाही, असं कधी मी आता मी इथं माझं 2006ला मी दरखास्त दाखल केली, तेव्हापासून तर आज काय आजपर्यंत एकही सरकारी निधी किंवा इकडे भोसले तलाठी सोडून कुणी आलेलं नाही. आणि त्यांनी पण मला येऊन इथं वय असं लेवल करून नाही ते काय RNT साहेबांची.
अहो साहेब, हे बघा तुमच्या पाठीमागे इथं लिहिले मोजे शिरोली खुर्द लेण्यातील रस्ता ते मोरे वस्ती रस्ता सुधारणा करणे, हे 2018चं काम आहे.
हां. हम्म. हं.
4,31,000 रुपयाचं इथं काम झालेलं दिसतंय, इथं खडी दिसते.
हा, ती बोगस पाटी, ती बोगस पाटी ती काय.
मग हे खडी कोणी टाकली इथं मग रस्त्यावर?
हा, ती आपले आता येणारे जाणारे आहे ना, आपलं थोडंसं तात्पुरते स्वरूपात माझ्या गैरहजेरीत काय झाले असेल तर माझ्या माहितीप्रमाणे इथं हा काही
हा मग तेच म्हणतोय ना मी, समजा तुम्हाला रस्ता मान्य नाही पण बाकीच्यांना मान्य इथं दिसतोय रस्त्यासारखं.
बाकीच्यांचा सवालच नाही येत नाही, इथं रस्ता नाहीच आहे ना. तुम्ही गाव नकाशे पाहू शकता किंवा कुठे बी चौकशी करू शकता. तेव्हा जर तिथं जर ओढा आहे तर तिथं रस्ता असण्याचा प्रश्नच नाही येत ना.
100% इथं रस्ता नसल, ओढा आहे, ओढ्याच्या कडेने आपल्याला जायला यायला यांनी रस्ता बनवला, तो बेकायदेशीर बनवला असेल तुमचं म्हणणे.
हां हां, बेकार.
ठीक आहे ना, पण इथं तर दिसतोय आता रस्त्यासारखं, बाजूला वाडा पण दिसतोय.
हां. नाही, ते आता नाही, आता जे काल जे आले ना, मी नव्हतो, त्यांनी त्यामध्ये माझ्या क्षेत्रामधील एक विहीर गाडली.
यांनी एवढं वाढवला.
काय माझ्या क्षेत्रामध्ये दोन विहिरी होत्या आणि तो पाण्याचा प्रवाहसुद्धा त्यांनी बदली केला. तो ओढा माझ्या बाजूनी परत लावलाय. तर हे असं येऊन जाऊन माझ्या गैर उपस्थित नसताना ते आपले हे बेकायदेशीर गुंड आहेत, ते आपले काहीतरी गुंडगिरी त्यांची चालूच असते.
इनामदार साहेब, आम्ही तुम्हाला दोषी आहेत असं म्हणत नाही, परंतु काही मुद्द्यांचे तुम्ही व्यवस्थित उत्तर द्यायला पाहिजे.
हम्म.
तुमच्या याच्यामुळे अजून गोंधळ वाढतोय.
नाही नाही, गोंधळचं काहीच आहे.
तुम्हाला आम्ही काय म्हटलो का या तुमची हद्द कुठे आहे, कुठपर्यंत आहे, तुम्ही ती पण दाखवत नाही.
दरखास्त चालू आहे आणि ती न्याय प्रविष्ट व्हावी, त्याच्यामुळं आता मी तुम्हाला आज सांगणे उचित होणार नाही ना.
मग हा ओढा कोणाच्या हद्दीतून जातो हे कसं काय सांगू शकता?
हं. तो माझा म्हणजे नैसर्गिक ओढा असल्यामुळं तो माझ्या गटाला खेटून जातोय तो.
पण तुमची मोजणीच झाली नाही तर हे समजणार कसं?
नाही, माझ्याकडे कप्रत आहे, परंतु फक्त आता ते कोर्टाच्या आदेशाने हाती दाखवायला येणार आहेत मोजणी अधिकारी. हा,
काल या ठिकाणी मोजणी झाली ती तुम्हाला मान्य की अमान्य?
नाही, मोजणी अधिकाऱ्यांना ते कालच्या अगोदर मी जाऊन भेटलो, त्यांनी मला एक झेरॉक्स हे दिलं होतं. तर म्हणलं हे कोर्टापुढं चालत नाही झेरॉक्स, तुम्ही मला सही शिक्क्याची नक्कल द्या आणि तुम्ही काय मोजले त्याची माहिती द्या. तर ते म्हणले आम्ही काही मोजलेलं नाही, तहसीलदार काही ऑर्डर करतात, काही आदेश करतात, ते वरिष्ठ आहे, आम्हाला त्यांना न डावलता येत नाही, आम्हाला जावं लागतं आणि काहीतरी आपलं दाखवावं लागतं.
असं कोण म्हटलं तुम्हाला?
तो मोजणी अधिकारी, त्याचं नाव आहे त्याचं, एक तो आमचा शेख होता, काय नाव तो मोजणीचा, त्याचे ते असतात जुबेर शेख म्हणून आहे मोजणीचा, आणि
नाव सांगा त्यांचं.
बरं, त्यांचा फोन असेल तर फोन लावा ना त्यांना मग.
हा किर्दकरे, हा हा हा
काय म्हणतात ते तरी कळेल. फोन असेल तर फोन लावा ना, म्हणजे ते उघड होईल ना.
मोजणी अधिकाऱ्याला फोन लावतो.
मग ते म्हणाले का तुम्हाला का तहसीलदारांनी सांगितलं म्हणून आम्ही असं केलंय?
हा, आम्ही आलो, तुम्हाला मग नोटीस दिली असती ना, म्हणले तुमची जर जमीन मोजायची असती तर.
हा,
तर म्हणलं मला त्यांनी शब्द दिलाय सरपंचांनी का तुमची जमीन निघाल्यानंतर आम्हाला काय करायचं, तुमची जमीन आम्ही हात लावणार नाही, आणि त्या पद्धतीने त्यांनी वागायला पाहिजे.
तुम्हाला नोटीस आली असती, मग आम्ही कशाला आलो?
परंतु त्यांची नुसती अरेरावीची आणि नुकसानीची आणि माझ्या दादागिरीचीच भाषा करण्याशिवाय दुसरं काय त्यांना.
त्या आहेत समोर फोन आहे का बाबा तुम्ही मला नोटीस का दिली नाही विचारा.
खाली बोला, नोटीस तुम्ही.
इथे हे जवळ जरा म्हणजे माईक पशी.
हा तारडे साहेब नमस्कार.
हॅलो, नमस्ते नमस्ते.
हा, मी इथं तुम्ही काल येऊन गेले माझ्या अनुस्फूर्तीत, इथं मी उपस्थित नव्हतो, तुम्ही मला नोटीस न देता येऊन गेले ना इथं.
हॅलो, काल तारीख होती तहसील नेमली होती ना तहसील ऑफिस.
हा हा, तुम्ही आले होते ना?
हो, आलो होतो, आलो होतो.
मला सूचना केली होती तुम्ही?
हॅलो,
हा, मला सूचना केली होती का तुम्ही आल्यानंतर?
तहसीलनी ती दवंडी दिली त्यांनी, तलाठींनी सांगितलं होतं ते म्हटले.
हो, असं काय घडलेलं नाही. दौंडीचा काय विषय आहे? तुम्ही मला सांगायला पाहिजे होतं. मी चार वेळा तुम्हाला भेटल्यानंतर तुम्ही काय म्हणले, वरिष्ठ अधिकारी आहेत ते, आमच्यावर दबाव असतो, आम्ही काय तुमची जमीन मोजा आलेलो नव्हतो, आहे ना?
हॅलो,
असेच उत्तर दिलं ना तुम्ही मला. आणि तुमची जमीन मुळातच कमी भरते, परंतु वरिष्ठांचा हे असल्यामुळं, आदेश असल्यामुळं आम्हाला तिथे यावं लागलं, बरोबर ना?
अहो, ते हॅलो.
हा, बोला ना.
तहसील गुंपातून आलो होतो ना.
हा, परंतु तुम्ही मोजल्यानंतर तुमच्या निदर्शनात काय आलं? तुम्ही काय मला उत्तर दिलं का तुमची जमीनच मुळात 1-1.5 एकर कमी भरते, तर आता आम्ही तुम्हाला काय सांगू शकतो? असं आहे ना, तुमच्याकडे मी प्रत मागितली होती ना जमीन मोजल्यानंतर.
हॅलो.
हा.
त्याची प्रत मिळाला तुम्हाला? ते मोदीला अर्ज केला, मिळाला का प्रत?
अर्ज कशासाठी? तुम्ही गावाला दिले असेल तर त्यांनी मला द्या भाग आहे ना. तुम्ही मी कशासाठी द्यायचं तुम्हाला? रस्ता वरिष्ठांच्या आदेशाने पाहिजे ना. माझी मोजणी झालेली आहे का नाही? 9910 माझा मोर नंबर आहे तो. तुम्हाला क प्रत मी दाखवली का नाही माझी 380ची? बरोबर ना?
एक मिनिट थांबा, थांबा. एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. गाडी चालवतो जरा.
काला थांबवता? बोला ना, काय अडचण काय आहे तुम्हाला?
एक मिनिट थांबा, गाडी चालवते जरा मी.
हां, जरा साईडला घ्या.
गाडी.
हा, स्पीकरवर फोन आहे, तुम्ही बोला ना 2 मिनटं.
सांग ना.
कट केला.
ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ असं दिसतंय का तुम्हाला नोटीस पाठवलेली नाहीये यांनी, त्यामुळे तुम्ही हजर राहू शकले नाहीत.
नाही, आम्हाला काही माहिती नाही दिलेली. नाही, आणि मला त्यांनी स्वतः सांगून सांगून दिले ना का तुमची जमीनच मुळात भरत नाही, त्याच्यामुळं आम्ही तुम्हाला काय देऊ शकतो? आणि काय मी सकाळी सरपंचांना बी तेच म्हणलं, तुम्हाला कप्रत मिळाली असेल तर मला दाखवा आणि त्याच्या हाती दाखवा. ते म्हणले काय नाही.
ठीक आहे, आता ह्या फोनच्या याच्यावरून बऱ्याचशा गोष्टी समजल्यात आम्हाला पण किंवा लोकांना समजतील, परंतु मुद्दा तोच आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही म्हणता की 91 किती मोर नंबर काय होता तुमचा?
9910.
2010ला मोजणी केली होती, त्याची हद्द कुठे दाखवली?
हा हा. हद्द नाही दाखवली त्यांनी, ते कोर्टात दाखल केलं आणि मी त्यांना मोजणी ऑफिसला जाऊन तो नकाशा मागितला तर त्यांनी न देता मी कोर्टातून काढली त्याची प्रत सही शिक्क्याची. आणि त्या अनुषंगाने आता म्हणलं आले तर आपल्याला हद्दी दाखवतील.
मोजणी झाली का तेव्हा?
हा, मोजणी झालेली आहे.
मग त्याचं हे दिलंय तुम्हाला, मग तुम्हाला हद्दी नाही दाखवली त्यांनी, नुसती कबरत दिली.
क प्रत आहे माझ्या कोर्टाची सही. हा, हद्दी नाही दाखवली. ते म्हणले भरतच नाही तर म्हणले हाती कुठून दाखवायचे तुम्हाला?
तुमची जर जमीन भरत नाही समजा तुमच्या याच्या योजना पत्रकाप्रमाणे किंवा तुमच्या पोटफाळणीप्रमाणे, तर मग तुम्ही त्याच्यावरती काय ऍक्शन घेतली का?
हां. हम्म. कोर्टामध्ये दरखास्त चालू आहे ना.
कोणत्या कोर्टामध्ये?
आपल्या दिवाणी न्यायालय जुन्नर 31/6 तिचा नंबर आहे आणि त्या अनुषंगाने.
त्यात मागणी काय केली तुम्ही?
हां, कोर्टाचा आदेश झालेला आहे.
त्यात काय मागणी केली?
आमचे आजोबा मयत झाल्यानंतर आमचे थोरले चुलते होते अहमद करीम इनामदार यांनी वाटपाचा दावा दाखल केला होता 38/79 आणि त्याचा निकाल 2000 साली झाला. 38 380 जमीन 7 जणांमध्ये वाटून द्या असा तो आदेश आहे आणि त्या अनुषंगाने मी दरखास्त दाखल केली 31/6/2006 साली.
ठीक आहे, परंतु ती तुम्हाला हद्द दाखवत नाही, काही काही प्रॉब्लेम टेक्निकल असेल तर मग ते दुरुस्तीसाठी तुम्ही जिल्हा अधीक्षकाकडे काय प्रकरण पाठवलं होतं की?
हम्म. नाही नाही, ते कोर्टातूनच मागावं लागेल ना. ते म्हणले न्यायप्रविष्ट आहे तर तुम्ही कोर्टातच जा, जिल्हा अधिकारी.
मग तुम्ही कसं ठरवणार तुमची जमीन इथे आहे का तिथे आहे?
मग मी त्यांना तेच सांगतोय का आमचा निकाल होऊन द्या आणि त्या पद्धतीने आमची जमीन निघाल्यानंतर तुम्ही जा. आज तर नकाशावर रस्ता दिसत नाहीये. तुम्ही किती म्हणले तर आज तुम्ही कोण, तुम्ही गाव नकाशे पहा किंवा असं काही पहा, तिथं रस्ता नाही.
इनामदार साहेब, सगळं तुमचं बरोबर आहे, हे जवळ आहे असं.
हां. हं. हां.
मला सांगा का तुम्हालाच तुमच्या जमिनीची हद्द माहित नाही, मग तुम्ही इथं कसं काय विरोध करू शकता?
हां. तर आम्हाला तिथं आत्ता सध्या भोसले तलाठ्यांनी काय केलं, येऊन वडा गाडला म्हणून सांगितलं ना, आमच्या विरोधात तक्रार दिली.
त्यामध्ये शिरोली खुर्दचे ग्रामपंचायत कर्मचारी आहे, त्यांनी त्याच्यामध्ये साक्ष दिलेली आहे खोटी. माझा मुलगा दुटी असताना त्याचा CDR न काढता त्याच्या,
ते 100% तुमचं सांगून झाले, पण हा वाडा तुमच्याच हद्दीतून हे कशावरून सिद्ध कर?
कारण इथं मी पाहिले गाव नकाशा आहे आणि स्वतः ताडे साहेबांना मी भेटून सांगितले का तुमची जमीनच भरत नाही, ओढ्याचा विषय सोडून द्या आणि रस्त्याचा विषय सोडून द्या. मग त्यामुळं माझं एक मत झालं असं. आणि मी त्याच्यानंतर माझा मुलगा फॉरेस्टामध्ये असल्यानंतर GPS तुम्हाला तर माहिती आहे, मोबाईलमध्ये आजकाल सगळं समजते, त्याच्यामुळे GPS लोकेशननी मी ते GPSनी मोजले, माझी जमीन 1 ते 1.5 एकर कमी आहे. काय म्हणतात बुवा हायवेमध्ये ओझरले नाही तरी रस्त्यामध्ये गेली असेल, काही ओढ्या का म्हणतात, असं त्यांनी आत्तापर्यंत सांगितलेलं आहे. परंतु रस्त्यास
आता त्यांनी इथं तुम्हाला हद्द दाखवली, हे बघा तुमची हद्द या ठिकाणी दाखवली.
हां नाही ना, त्यांनी कुठं ते मला कप्रत आणि ते असं काही पण ते म्हणले आम्हाला वरिष्ठांचा आदेश असल्यामुळं आम्ही काय करतो त्यांच्या समजुतीसाठी काही करून जातो. मग आज बोलल्यानंतर कुठे येतात ताडे साहेब, फोन करतात माझा.
मग आता काय चाललंय इथं? मुरुम तर दिसतोय, बऱ्यापैकी झाडे हटवलेली.
हां
आता तुमचं काय म्हणणं आहे, विरोध आहे का?
ते हां माझा विरुद्ध हे माझ्या अनुस्फुतीत त्यांनी माझ्या पिकाचं नुकसान केलं, माझी एक विहीर गाडून गेलेत काल, त्याच्या अनुषंगाने मी त्यांच्यावर तक्रार दाखल केलेली आहे शिरोली खुर्द ग्राम.
कुठं विहीर गाडली दाखवता का?
हां चला ना.
म्हणजे विहीर गाडली का नाही तर तुम्ही नुसते मोगम आरोप करतात.
हां नाही ना, माझ्या गटाला 2 विहिरींची नोंद आहे उतरणे साहेब, आणि त्याच्यामधली एक विहीर तुम्ही पाहू शकता इथे एक आहे, हे बघा, एकावर इलेक्ट्रिक कनेक्शन आहे आणि एकावर सोलर कनेक्शन आहे, आहे का नाही?
हा वर दिसते इथं.
मग आता तुम्ही कुठं, आता माझ्या माहितीप्रमाणे मी तुम्हाला तिथं मी विहिरीचं दाखवू शकतो, आणि तुम्हाला कुठे दिसत असेल दुसरी तर ती दाखवा मला, मी जर खोटं बोलत असेल तर.
आम्हाला काय दिसतंय, तुमचं काय म्हणणं आहे ते आलं पाहिजे.
हां
काल तुम्ही इथं नव्हतात,
हां नव्हतं ना. आत्ता तलाठी साहेब काय म्हणतात, आता हा यांचा आहे ना ओढ्याचा इकडं प्रवाह काढून देतो, आम्हाला कळलंय का तुमच्या गाव ओढा आहे, तुमच्या गाव त्यांनी प्रवाह दाखल केलेला आहे, केलंय काल.
म्हणजे वडा तुमच्या हद्दीतून घेतलाय.
हा असं त्यांचं तलाठी साहेब का आले होते सकाळी, ते म्हणत होते, तर म्हणलं मला काय असेल ते तुम्ही बोलू नका, मला रायटिंगमध्ये द्या.
हे वरचं कोणाचं क्षेत्र आहे?
हा हे अशोक देवराम मोरे.
वरचं म्हणजे आता आपण चाललोय, हा ओरिजिनल वडा होता.
हा आवड आहे नैसर्गिक ओढा माझ्या जमिनीलगतचा, आणि यांनी ते हा माझ्या गायांचं तिथं खाण्यासाठी चारा येतो गायांचा.
हे गवत तुम्ही लावलंय ना? तुमची हद्द कुठे मग?
माझी आता यांच्या पलीकडे असू शकते, कारण 1-1.5 एकर जमीन म्हणजे कमी आहे म्हणले याचा अर्थ यांनी आता हे अमेरिकेला होते, यांचे का आमाप नाही का धनाढ्य आहेत ते, त्याच्यामुळे त्यांनी आमच्या गरिबीचा फायदा घेऊन त्यांनी लेवल केली त्यावेळेला. ठीक आहे, आपण आलो तेव्हा प्रवाह इथं होता का नाही?
तुम्ही इथून पाणी काढून दिलं होतं असं त्या लोकांचं म्हणणं आहे. तर तुम्ही हे जे राडा रोडा टाकला आणि हे ओढ्याचं पाणी इकडे काढून दिलं असं त्या लोकांचं म्हणणं आहे, म्हणजे गावकऱ्यांचं.
नाही नाही, मी काही ठिकाणी अहो मग हा
आता हे बघा, त्यांनी इथं काल इथं एक नंबर लावलाय, हद्द दाखवली. जर ही हद्द जर दाखवली तर असं दिसतंय का तुम्हीच याच्यामध्ये राडारोड टाकला होता.
बरोबर नाही असं तुमचं म्हणणं आलं, परंतु मी काल अनुस्फुटीत होतो. हे बघ, माझी विहीर होती इथे अशी. आणि यांनी तो सगळा JCBने सगळं गाडागाडी करून टाकलेली आहे आणि त्या अनुषंगाने मी त्यांच्या विरुद्ध फौजदारी तक्रार दाखल करणार आहे आणि केलेली पण आहे.
कुठे इथं विहीर
ठीक आहे, इथंच होती ना.
होती का आहे?
आहे ना इथं. त्यांनी गाडली ना काल, काल गाडली त्यांनी.
मग ती कुठे आहे आता?
मी नव्हतो ना इथं, मी तारखेला होतो जुन्नरला.
हे डबर तुम्हीच टाकलं होतं ना हे काही राडा रोडा हा?
नाही ना, आता ते ओढ्याचं नैसर्गिक आहे ओढा, मग आता ते वाहून ये वगैरे किंवा काय कोणी केला असेल माझ्या पूर्वजांना ते.
इनामदार साहेब, तुम्ही म्हणताय की इथं विहीर होती, मग ती कुठं होती?
विहीर हा हे काय इथं.
तिथं तर झाड आहे, गवत दिसते ना.
मग आता त्याचा वापर नसल्यामुळं आता मी काय आता आता मग आता काल आले माझ्या अनुस्मृतीत, मग तिथं चांगला खोल खड्डा होता
मग यांनी गाडली कशावरून?
अहो, ती गवत यांनी लावली ना, विहिरीत लावलं.
प्रवाह. तुम्ही आले, हा तुम्ही आले तेव्हा प्रवाह कुणी होता?
आम्ही तुम्हाला विरोध करत नाही.
हा
तुमची जमीन समजा इकडं भरत असेल तर काय विषय नाही, परंतु इथं जर विहीर होती तर हे गवत कसं काय उगवलं हे?
हा कोणतं? आता वापर नसल्यामुळे हे काय गवत आहे ना, हे जे गिन्नी गवत म्हणतोय का नाही आपण, हे एकदा लावल्यानंतर किती 15 ते 20 दिवसात महिनाभरात लागेल तसं वाढ होती याची.
ते खणन नाही.
मग तुम्ही विहिरीवर गवत लावलं काही?
नाही नाही, विहिरीवर कसं लावता येईल हो? परंतु आता हे पाऊस आता तुम्हाला माहिती आहे, निसर्ग या माती ढसळत ढसळत आल्यानंतर ते गवत आलं ना खाली उतरून उतरलं.
मग हे आलं कसं काय इथं विहीर होती तर? तुम्ही मग आता याचा म्हणजे खोटा आरोप करताय की काय असं दिसतं? विहीर गाडल्या, इथं विहीर दिसत तर नाहीये.
आता काय तुम्ही आता कागद तर तुम्ही मला काही म्हणलं तरी माझा कागद तर खोटं बोलायचं नाही ना. माझ्या क्षेत्राला 2 विहीर आहेत, शासनाने मला एक सोलर दिलेला आहे, एक इलेक्ट्रिक कनेक्शन आहे. आणि तुम्हाला चांगला माहिती आहे कायदा का ज्याच्या काही इलेक्ट्रिक कनेक्शन आहे त्याला सोलर दिलं जात नाही, बरोबर? हे तर तुम्ही मान्य करू शकता ना.
मग आता हा राडा रोडा तुम्हीच टाकलाय ना इथं.
आता ते माझ्या पूर्वजांनी काय केलं असेल तर ते मी काय सांगू शकतो.
अहो आता इथं एवढं ते RCCच दिसतंय ना हे.
हा RCC आहे ना ते.
आता पूर्वजांचा काय विषय आहे?
आता काय यांनी केलंय, काल मी नव्हतो, मी काय हजर.
हे बघ आता हे जे पाठीमागचं आहे हे पण तुम्हीच टाकलं होतं, उलट हे गावकरी बाजूला काढतात हे.
यांनी आहे ना, यांनी काल कुणी कोणा आणून टाकलंय का काय माझ्या विहीर आणण्यासाठी काय पराक्रम केला. मी काल कोर्टामध्ये होतो दिवाणी न्यायालय, तिच्यामुळे हे.
तुम्ही
मग
हां हां
त्या दिवशी आलते तेव्हा होतं का?
ऐका ना, मग आता यांनी मोजणी केल्याप्रमाणे इथून वरच आहे तुमची हद्द या खांबापासून, असं म्हणजे यांनी अहवाल दिला, आम्ही नाही म्हणत हा.
हां हां बरोबर ना तुम्ही,
आणि तुमचं म्हणणं आहे का वर ऊसामध्ये आहे तुमचं क्षेत्र, मग आता तुम्ही मोजणी करत नाही.
बरोबर ना. नाही नाही, आम्ही केलेली आहे ना, माझ्या कप्रत आहे ना, त्यांनी हद्द देत नाही ते जाणून बुजून. कसं आहे महसूल हे जे मोजणी खातं जे आहे ना, एक नंबरचं करपट खातं आहे ते.
मी जवळजवळ आता जवळ माझी किती 10 पासून मोजणी झाल्यापासून आतापर्यंत मी एक एक कागद त्यांच्याकडे मागितलंय, परंतु तुम्हाला माहीत नाही तिथं तो एक जोशी आहे, तो आमचा पठाण आहे, त्यांना विचारा किती वेळा मी चक्कर मारल्यात.
अहो हे बघा, तुम्ही कायद्याचे खूप चांगले जाणकार आहे.
गवळी मॅडम हां
तुमचा चिरंजीव सुद्धा याच्या हायकोर्टामध्ये प्रतिष्ठित वकील आहे.
वकील आहे, हां
मग जर मोजणीची तुमची हद्द दाखवत नाही तर मग तुम्ही यांना कोर्टात खेचा ना, भूमी अभिलेख विभागाला.
दिले ना त्यांना कोर्ट ऑफ कंटेंटचं नोटीस दिली. भूमी अभिलेख म्हणतात आमचा संबंधच नाही आम्हाला.
मग तुमच्या गटाची मोजणी कोण करणार? भूमी अभिलेखच करणार ना.
अहो आम्हाला त्यांनी त्या आता तुम्हाला तर माहिती आहे, फोन लावला होता, त्यांनी काय सांगितलं आम्हाला तहसीलदारांनी सांगितले, आमचा याच्यामध्ये काही रोलच नाही.
आता तहसील
आणि आम्ही वडा मोजायला आलो होतो, तुम्ही विरोध करायला पाहिजे होता. आता हे वाक्य आहे त्याच्या तोंडचं, तुम्हाला लावलं तर परत फोन लावून हां आणि मग परंतु मला मी एक शेतकरी असल्यामुळं मला काय वाटलं आपल्यामुळे कोणाला त्रास नको आहे, त्याच्यामुळं माझ्या हद्द कायम होऊन जातील आणि एकदाचा मार्ग सॉल्व्ह होऊन जाईल.
बरोबर आहे ना. मग तुम्ही मोजणीच्या वेळी हजर राहायला लागत होते.
मी आपली सामोपचाराची भूमिका घेतली.
पर आता इथं ही लोक ओढा इथं इथं भर करून इकडून ओढा व्यवस्थित. आता तर त्यांनी जवळपास पाणी इकडून जात होतं, तुम्ही इकडून लावलं होतं, त्याचं सरळ पाणी काढून दिलेलं आहे, बरोबर.
हम्म. हम्म.
मग आता तुम्ही काय करणार? त्यांना काम करायला विरोध करणार का कसं?
नाही नाही, इथे आहे ना तुम्हाला तर माहिती आहे गाव नकाशामध्ये इथं रस्ता कुठे नाही आहे, त्याच्यामुळं रस्त्याचा विषयच नाही. हां
समजा रस्ता नसू दे गाव नकाशात, ओढत आहे ना.
हां ओढ आहे ना, तो बी नैसर्गिक आहे आणि तो माझ्या हातीला लगत आहे, त्याच्यामुळं बाकीचं काय जे जातात प्रेमाने, ज्या वेळेला माझी हद्द निघेल त्यावेळेला मी माझी ती एक्वायर करून घेणार आहे. परंतु आज बळच काहीतरी भांडणं काढायची हे
हे वडा हिथं होता, इथं होता हे वडा,
मग माझं
आपल्या बुद्धीला न पटण्यासारखं आहे.
तो वडा तिकडं केला
माझं काय म्हणणं आहे, मी कोणाची गावकऱ्याची बाजू घेत नाही, तुमची घेत नाही.
हां,
ज्यावेळी तुमची हद्द कायम होईल, जेव्हा तुम्ही मोजणी करून हद्द सिद्ध कराल, त्यावेळी तुम्ही हे ऍक्शन घ्या ना. मग आता तुमचा गट तिकडं वर इकडं हे तुम्हालाच माहित नाही,
हे तहसीलदार साहेबांना समजलं पाहिजे ना, त्यांनी ते कोर्टात हजर राहून माझं टपकं लवकरात लवकर होऊन त्यांनी ते करून द्यायला पाहिजे. हे असे काहीतरी आदेश मोजणीवाल्यांना हे असे बेकायदेशीर आदेश देता कामा नाही ना. हे कोणचं काम आहे? तहसीलदार साहेबांचं आहे ना काय. परंतु ते मला माहिती आहे ते नाही नाही, हे बंद जैसे स्थिती न्यायप्रविष्ट बाब आहे, त्याच्यामुळे इथं काय कोणाला करता येणार नाही.
तर आता काय करणार तुम्ही?
कोर्ट ऑफ कंटेंटचा मी नोटीस पाठवलेली आहे कलेक्टर साहेब, SP Saheb, PI आणि तहसीलदार.
तरी यांनी केलंच मग.
हां नाही नाही, आपण विरोध करणार आहे आणि कायदेशीर मार्गाने आपण त्यांना सामोरे जाणार आहे.